पुण्यातल्या नवले पुलावर भीषण अपघात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही दाहकता आपण जर पाहू शकतो तर अपघाताची अत्यंत मोठी होती. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर 4 ते 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती पोलीस उपायुक्त Sambhaji Kadam यांनी दिलेली आहे. 2 कंटेनरच्या मध्ये असलेली ही कार जी आहे त्याचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. अग्निशमन दलाकडनं या आगीवर सगळं नियंत्रण जरी मिळवण्यात आलं असलं तरी सुद्धा या कंटेनरने मागील अनेक वाहनांना धडक दिल्याची प्राथमिक माहिती आहे. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठा धुराचे लोण जे आहेत ते या संपूर्ण परिसरात सापडले होते. आपण जर पाहिलं तर मध्यभागी ही कार जी आहे ती अडकल्या गेली आणि याच कारमधले जे 3 ते 4 प्रवासी आहेत त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. आपण जर पाहिलं तर हा कंटेनर जो आहे तो मागून येऊन जोरात एका कंटेनरला धडकला आणि ज्यामध्ये एक गाडी जी आहे ती देखील अक्षरशः तिचा चेंदामेंदा झालाय. हा कंटेनर जो आहे त्याला आता पुढे काढण्याचं काम जे आहे ते अग्निशमन दल असेल, स्थानिक प्रतिनिधी, स्थानिक पातळीवरचे लोक असतील. आपण जर बघितलं तर अजूनही आगीचे लोण जे आहेत ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अग्निशमन दलाचं जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे. इंजिन जिथे खरं तर गाडीचं इंजिन असतं तिथे देखील ही आग आहे आणि त्याच्यावर आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पाण्याचा वापर जो आहे तो अग्निशमन दलाकडनं केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राष्ट्रीय महामार्ग आहे हा, मुंबई बँगलोर महामार्ग आहे आणि याच वेळेला संध्याकाळी साधारण 5:45 ते 6च्या दरम्यान हा भीषण अपघात झाला आणि एका कंटेनरने थेट 7 ते 8 वाहनांना उडवत हा पुढे एक जो कंटेनर आहे त्याच्या मागे असलेल्या कारला उडवलं आणि त्यानंतर या कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी सगळे या ठिकाणी दाखल आहेत. अग्निशमन दलाचे अधिकारी जवान जे आहेत त्यांचे देखील शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी या आगीचे लोण जे इंजिनमध्ये म्हणजे त्या खालच्या ट्रकच्या कंटेनरच्या खालच्या भागाला अजूनही आगीचे लोण जे आहेत ते पसरल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्यावर पाण्याचा फवारा मारून अग्निशमन दलाकडनं देखील ही आग विझवण्याचे प्रयत्न जे आहेत ते सध्या सुरू केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि थोड्याच वेळात या आगीवर जरी नियंत्रण मिळालं असलं तरी सुद्धा या गाडीची आपण अवस्था जर बघितली तर अतिशय दुर्दैवी असा हा अपघात ज्याला आपण म्हणू शकतो. तातडीने स्थानिक पातळीच्या नागरिकांनी जे गाडीत अडकलेले नागरिक होते त्यांना देखील बाहेर काढलं होतं. मात्र आपण जर पाहिलं तर 4 ते 5 जणांचा मृत्यू जो आहे तो या ठिकाणी झाल्याचा माहिती जी आहे ती आपल्याला पोलीस उपायुक्तांनी दिली आहे. नेमका हा अपघात कशामुळे झाला, चालकाने मद्यप्राशन केलं होतं का, याबाबत अधिकृत दुजोरा जो आहे तो कुठलाही मिळाला नसला तरी सुद्धा या अपघाताची भीषणता, दाहकता जी आहे ती अत्यंत मोठी असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामन आदर्श खटकेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.